Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण सांधेदुखीवरती रामबाण उपाय एक ग्लास मेथीचे पाणी ते कसे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. ज्या व्यक्तींना सांधेदुखीचा त्रास आहे त्यांनी आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये मेथीच्या दाण्याचा जरूर उपयोग केला पाहिजे. करून पहा, नक्की फायदा होईल. सांधेदुखी म्हणजे खूप त्रास होतो व हा त्रास आपले वय वाढायला लागले की वाढत जातो. कधीकधी अर्थरायटिस त्रास आपल्या शरीराला जास्त कष्ट झाले की सुरू होतो. मग आपण पेन किलर्स घ्यायला सुरुवात करतो. मग पेन किलर्स घेऊन त्याचे साईड इफेक्ट्स व्हायला लागतात. जर आपण नैसर्गिक पद्धतीने आपले दुखणे थांबवले तर चांगलेच आहे. त्यासाठी आपण मेथीच्या दाण्याचे पाणी रोज सेवन केले पाहिजे. मेथीच्या दाण्यामध्ये अँटी इन्फ्लमेटरी, अँटीऑक्सिडंट व, व दुखणे कमी करण्याचे गुण आहेत, जे सांधे आखडणे, दुखणे, बोचणे कमी होण्यास मदत होते. तसेच जॉईंट्सचे लुब्रिकेट योग्य राखण्यास मदत करते. त्यामुळे दुखण्यापासून आरामसुद्धा मिळतो. आता आपण पाहूया मेथीच्या दाण्याचा आपल्या सांध्याच्या दुखीवरती काय परिणाम होतो. मेथीच्या दाण्यामध्ये अँटी इन्फ्लेमेटरी प्रॉपर्टीज आहेत. मेथीच्या दाण्यामध्ये फ्लेवोनॉइड्स, अल्कलॉइड्स व सैपेनिन सारखे कंपाऊंड आहेत, जे सांध्यामध्ये आलेली सूज कमी करण्यास मदत करते. ते सांधे दुखणे व आखडणे कमी करण्यास मदत करते. त्यामुळे आरामशीर चालता येते व दुखणेसुद्धा कमी होते. नॅचरल पेन रिलीवर सारखे काम करते. मेथी दाण्याचे सेवन करणे यासाठी सुद्धा चांगले मानले जाते की ते नॅचरल पेन रिलीवरसारखे काम करते. खरं म्हणजे मेथीमध्ये असलेले अल्कलॉइड शरीराचे दुखणे थांबवण्याचे संकेत देते. मग त्यामुळे सांधेदुखीपासून मुक्ती मिळते. ज्यांना अगदी सांधेदुखीचा जुना आजार आहे त्यांनासुद्धा ह्याचा चांगला उपयोग होतो. जॉईंट्स करते लुब्रिकेट. सांधेदुखी सुरू झाली की सांधे आखडण्याची तक्रार सुरू होते व हालचाल करण्यास मुश्किल होते. पण मेथी दाणे जॉईंट्स लुब्रिकेशनबरोबर हालचालींमध्ये सुधारणा आणते. खरं म्हणजे मेथीच्या दाण्यामध्ये म्युसिलेज आहे, त्यामुळे ते एक जेलसारखा पदार्थ आहे. त्यामुळे ते लवचिकपणा आणण्यास मदत करते. म्हणूनच गुडघे किंवा खांदे आखडणे यावरती सुद्धा खूप उपयोगी आहे.
शरीराचे वजन कमी करण्यास मदत करते. जेव्हा व्यक्तीचे वजन वाढते तेव्हा शरीराचा सर्व भाग भार पाय व गुडघे ह्यावरती जास्त पडतो, त्यामुळे दुखणे जास्त वाढत जाते. पण मेथीदाणे पचनक्रियेची मदत करण्यासाठी मदत करते व मेटाबॉलिझम वाढवण्यास मदत करते, त्यामुळे वजन कमी होण्यास मदत मिळते. युरिक ॲसिड लेवल कंट्रोल करते. जेव्हा शरीरामध्ये युरिक ॲसिड लेवल वाढते तेव्हा सांधेदुखीच्या समस्या व सूज येणे ह्यासारख्या समस्या वाढतात. म्हणून आपल्याला मेथीदाणे सेवन केले पाहिजे. मेथी जास्तीचे युरिक ॲसिड शरीराच्या बाहेर काढण्यास मदत करते व त्यामुळे दुखणे कमी होते. मेथीच्या दाण्याचे पाणी कोणाला वर्ज्य आहे? हेल्थ एक्सपर्ट्सचे म्हणणे असे आहे की लो ब्लड शुगर, थायरॉईड, गर्भावस्था, ॲलर्जी किंवा पचनाच्या समस्या असणाऱ्या लोकांनी मेथीचे पाणी सेवन नाही केले पाहिजे, कारण की मेथीमध्ये असे काही तत्व आहेत जे काही लोकांच्या हार्मोनल किंवा पचनच्या समस्यांशी जोडले गेलेले आहेत. मेथीचे पाणी कधी घेऊ नये. मेथी ही आपल्या शरीरासाठी गरम आहे, पण रात्री पाण्यामध्ये मेथी भिजत घालून ठेवली तर त्याची गरमी कमी होते व आपल्या शरीराला थंड करण्यास मदत मिळते. म्हणूनच थंडीमध्ये ह्याचे सेवन करणे फायदेशीर आहे. पण गरमीमध्ये सुद्धा पाण्यामध्ये भिजवून सेवन केल्यास आपल्या शरीराला थंड ठेवण्यास मदत मिळते. चौदा दिवस मेथी दाण्याच्या पाण्याचे सेवन केल्यास काय फायदे होतात? मेथीच्या दाण्याचे पाणी सेवन केल्याने डायबिटीज किंवा इन्सुलिन घेणाऱ्या लोकांसाठी फायदेमंद आहे. तसेच अपचन किंवा पोट फुगणे समस्यांपासून आराम मिळतो. कोलेस्ट्रॉल नियंत्रणात राहते. हार्ट डिसीजचा धोका कमी होतो. मेथीच्या दाण्याचा उपयोग कसा करावा? रात्रभर पाणी भिजवलेले मेथीचे दाणे. रात्री एक चमचा मेथी दाणे अर्धा ग्लास पाण्यामध्ये भिजत ठेवा. मग सकाळी उठल्यावर अनुशापोटी पाणी घेऊन मेथी दाणे चावून खा. मेथीच्या दाण्याच्या पावडरचे सेवन. मेथी, सुंठ व हळद समप्रमाणात घेऊन मिक्स करून पावडर करून ठेवा. मग रोज सकाळी व संध्याकाळी एक एक चमचा कोमट पाण्यात घालून सेवन करावे. मोड आलेली मेथी. मेथीचे दाणे मोड आणून सेवन केल्यास सांधेदुखीपासून आराम मिळतो. टीप: आपल्याला घरगुती कोणतेसुद्धा उपचार करायचे असतील तर ते त्याआधी डॉक्टरी सल्ला नक्की घ्यावा. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.